भीमराज नगीना देखा.
एक गौतम एक भीमराज नगीना देखा.
पहा, मी मुंबईहून आलो आहे. आंबेडकी आंबेडकरी चळवळ ज्याच ठिकाणी वामनदादांनी पेरली, लक्ष्मणदादा केदार, श्रावणदादा यशवंती आणि प्रतापसिंग बोदडे. प्रतापसिंग बोदडे वामनदादांनी लिहिलं एकोणीसशे शहाऐंशी साली, आलो मुंबापुरीचा बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा. आलो मुंबापुरीचा बघाया गाव गाडा, बघाया आलो मदिशोभणारा, मधोमधी शोभणारा भीमाचा राजवाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव. वा आदरणीय दादा महेंद्र सावंत यांच्याकडून धम्मदान आमचे दादा राहुल दादा यांनी जी भेट दिली अमोल भेट आहे. पहा, गुरुवर्य प्रतापसिंग बोदडे एकोणीसशे शहाऐंशी नंतर मला घेऊन दादरला गेले. माटुंगे या ठिकाणी पायजमा होता, पायजमामध्ये दोन फुलं होती. राजगृहामध्ये गेले, त्या पायरीशी दोन फुलं टाकली आणि दर्शन घेतलं, त्या पायरीच्या पाया पडले. विषय सादर करतो का. मधोमध शोभणारा, मधोमध शोभणारा भीमाचा राजवाडा, आया गाव गाडा.
आमचा राहुल यांकडून धम्मदान आलेले पहा. भीमाचा राजवाडा आमचा प्राण आहे. भीमाचा राजवाडा आमचा प्राण आहे. भीमाचा राजवाडा आमचा प्राण आहे. ते भावी पिढीचे, तिथे भावी पिढीचे नवे अवसान आहे. तिथे भावी पिढीचे नवे अवसान आहे. तिथे भावी पिढीचे नवे अवसान आहे. कुणी कागदावर, कुणी कागदावर चित्र कोरून काढा. आया गाव गाडा, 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 आया गाव गाडा. अलंबापुरीचा, अलंबापुरीचा आया गाव गाडा, अलंबापुरीचा आया गाव गाडा, अलंबापुरीचा
बघाया गावगाडा.
माझे बंधू डॉक्टर केशव यांच्याकडून भेट आली आहे. गुरुचे ते काय म्हणतात पा, प्रतापसिंग बदोडेंनी काय केलं हे सत्य सत्य आहे, गीतावर सादर करतो बघा. आम्ही गेलो, बघू म्हटले चल आपण दादरला जाऊ. दादांनी गेलो, राजगृहाजवळ गेल्याच्या नंतर दादांनी आपल्या खिशातून दोन फुलं काढली आणि त्या पायरीवर ठेवली आणि पायरीवर डोकं ठेवलं आणि नंतर मी ठेवलं. नंतर मला कळलं की राजगृह आहे आणि त्यांचं गीत तयार. पूजा अंतर गव्हाणे या बांधवांकडून दोनशे पूजा विलास गव्हाणे या बांधवांकडून धम्मदान आले, आभारी आहोत. नमुनी पायरीवर फुले वाहून आलो, नमुनी पायरीवर फुले वाहून आलो,
नमुनी पायरीवर फुले वाहून आलो.
भीमाच्या पाऊलांच्या, भीमाच्या पाऊलांच्या ठसा पाहून आलो.
भीमाच्या पावलांच्या खुणा पाहून आलो. भीमाच्या पावलांच्या खुणा पाहून आलो.
नमुनी पायरीवर, नमुनी पायरीवर फुले वाहून आलो. चला त्या पायरीशी, चला त्या पायरीशी, सलामत भेट गाडा.
क्या बात है, वा वा.
आया गाव गाडा, आया गाव गाडा, आया गाव गाडा, आया गाव गाडा, आलो रंगापुरीचा, आया गाव गाडा,
आयो बघाया गाव गाडा,
मधोमध शोभणारा, मधोमध शोभणारा भीमाचा राजवाडा. आया गाव गाडा, आया गाव गाडा,
आया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा.
सम्मत समाजाच्या क्रांतीचा प्रवास आहे, सम्मत समाजाच्या क्रांतीचा प्रवास आहे. प्रवास आजचा उद्याचा विकास आहे. प्रभाती गौतमापरी रवी चिवर लिहून, प्रभाती गौतमापरी रवी चिवर लिहून म्हणे आता हा माझ्या भीमाचा प्रकाश आहे, भीमाचा प्रकाश आहे. बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा. राजवाड्यात कानी, राजवाड्यात कानी कविता ऊन येते, कविता ऊन येते, राजवाड्यात कानी कविता ऊन येते, कविता ऊन येते, कविता पाऊल येते, नवे पाऊल येते,
पाऊल येते, नवे पाऊल येते, नवे पाऊल येते, नवे पाऊल येते.
नवा संदेश आता, नवा संदेश आता, कहू मुलखात धाडा, बघाया गाव गाडा,
बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा.
मधोमध शोभणारा, मधोमध शोभणारा भीमाचा राजवाडा, बघाया गाव गाडा,
बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा, बघाया गाव गाडा.
हा श्रावणदादा काय म्हणतो, लक्ष्मणदादा काय म्हणतो, वामनदादा काय म्हणतो, प्रकाश मधुर काय मी काय म्हणतो? तो गुलामगिरीचा ठसा, तो गुलामगिरीचा ठसा सांगा पुसला असता कसा, भीम जर नसता तर, भीम जर नसता तर,
भीम जर नसता तर, भीम जर नसता तर, भीम जर नसता तर.
घाण गावामधले पूर्वज काढीत होते, हो काढीत होते,
काढीत होते, काढीत होते, काढीत होते.
मेलेले प्राणी खुशाल ओढीत होते, ओढीत होते,
ओढीत होते, ओढीत होते.
घाणीतून उपसून वर, घाणीतून उपसून वर कोणी काढलं असतं बरं, भीम जर नसता तर,
भीम जर नसता तर, भीम जर नसता तर, भीम जर नसता तर, भीम जर नसता तर.
अवतार दहा दगडाचे कोटी देव, कोटी देव,
कोटी देव, कोटी देव.
त्यांना मुळीच तुमची नव्हती दादा कीव, नव्हती
कीव, दादा कीव, दादा कीव.
लक्ष्मण बोल गेवडा, वा लक्ष्मणाला केवढा, लक्ष्मण बोल गेवडा, नरकातू पिचका किडा, भीम जर नसता तर,
भीम जर नसता तर, भीम जर नसता तर, भीम जर नसता तर, भीम जर नसता तर,
पोट होऊन येते, मोठ होऊन येते स्फूर्तीचे नीर देतो. मोठ होऊन येतो, मोठ होऊन येते स्फूर्तीचे नीर देतो. करपलेल्या पिकाला, करपलेल्या पिकाला प्रताप सिंग धीर देतो. आहे त्याची कविता, आहे त्याची कविता, त्यात गोटीचा काळा. बघाया गाव गाडा, बघाया मधोमध शोभणारा, मधोमध शोभणारा भीमाचा राजवाडा. अरे बघाया गाव गाडा, बघाया गाव. जय भीम, जय भीम.